नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Mazi Shetiवर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, होय मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर कधी वाढणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर कधी वाढणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि आज भारतवर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की अखेर कधी वाढणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव. या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर कधी वाढणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव, हा सध्याच्या कंडिशनचा जो सर्वात महत्त्वाचा सवाल आहे. तर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कोणत्या अनुकूल व प्रतिकूल घडामोडी घडत आहेत, यांचा सोयाबीनच्या भावावर भविष्यात कशा पद्धतीनं परिणाम होऊ शकतो आणि या परिणामामुळे अखेर भविष्यात सोयाबीनच्या भावात तेजी येण्यासाठी अनुकूल परिस्थिती कधी निर्माण होणार आणि या अनुकूल परिस्थितीमध्ये अखेर कधी वाढणार सोयाबीनचा भाव, या आपल्या मनातील सध्याच्या कंडिशनच्या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं घेऊयात आता सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, पहिल्यांदा आंतरराष्ट्रीय सोयाबीन बाजारभाव पातळीचा जर विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्या सोयाबीनचा भाव किती आहे? तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा भाव सातत्यानं आपल्याला दहा डॉलर प्रति बुशेलच्या आसपास दिसतोय. आणि लक्षात घ्या, सोयाबीनची जी बाजारभाव पातळी आहे ती दहा डॉलर प्रति बुशेलच्या खाली एखाद्या वेळेस जाईल, पण दहा डॉलर प्रति बुशेलच्या खाली सोयाबीनचा बाजारभाव अजिबात टिकण्याची शक्यता दिसत नाही. याचा अर्थ लक्षात घ्या की सोयाबीनची जी रेंज आहे सध्याच्या कंडिशनला ती दहा डॉलर प्रति बुशेल्स पासून साडे दहा डॉलर प्रति बुशेल्स पर्यंत शंभर टक्के आपल्याला दिसत आहे.
जर या असणाऱ्या वस्तुस्थितीचा विचार केला तर याचा शंभर टक्के आपल्याला तेजीमध्ये फायदा देशातील सोयाबीनच्या भावात दिसेल. पण जो एक तुमचा लाख मोलाचा सवाल आहे की सर अखेर कधी वाढणार देशातील सोयाबीनचा भाव, तर लक्षात घ्या, जोपर्यंत निवडणुका संपत नाहीत तोपर्यंत बाजारभाव वाढीसाठी अनुकूल परिस्थिती नाही. एकदा निवडणुकांचा निकाल लागला, चित्र स्पष्ट झालं की व्यापारी असतात किंवा बिझनेसमॅन एक स्पष्टतेनं निर्णय घेऊ शकतात आणि याच्यामुळं तेवीस तारखेनंतर सोयाबीनची स्थिती स्पष्ट होईल. पण खऱ्या अर्थानं मला तरी वाटतंय की डिसेंबर महिन्यातच सोयाबीनचा भाव हा आपल्याला वाढताना दिसू शकतो. मग किती तेजी येऊ शकते, तर सुरुवातीला भाव पातळी चार हजार दोनशे ते चार हजार सातशेच्या दरम्यान राहील आणि एकतीस डिसेंबरपर्यंत जागतिक व देशांतर्गत बाजारात जर अनुकूल घडामोडी घडल्या तर भाव पातळी एकदा पाच हजारच्या भावाला स्पर्श करून येताना सुद्धा दिसू शकते. परंतु भाव हा शंभर टक्के तेजीतच राहणार का याबद्दल साशंकता व्यक्त केली जात आहे. म्हणून विक्रीचा विचार करत असाल तर कुठंतरी वाटते साडेचार हजाराच्या वर भाव आपल्याला मिळायला लागला की तिथून पुढच्या प्रत्येक दोनशेच्या तेजीवरती जर आपण पंचवीस पंचवीस टक्के सोयाबीन विक्री केलं तर आपला होईल फायदा. आता भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनचा भाव कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Mazi Sheti. व्हिडिओ आपणास आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi Shetiवर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.